हॅलो, नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आजचा दिवस तुमच्यासाठी खूप छान आनंदाचा जावो हीच देवाच्या चरणी प्रार्थना. तर आजचा दिवस होता उपवासाचा. आज महाशिवरात्री होती आणि हा व्हिडिओ एक दिवस फक्त लेट येतोय तुमच्यासोबत. तर आता इकडं शेंगदाणे मम्मींनी पाखडून दिले, सालं काढून भाजून दिले होते मी आणि त्याच्यानंतर आता मिक्सरमधून काढून घेतले. आता आधी म्हटलं मुलांसाठी ना त्यांना फिका साबुदाणा आवडतो, चटणीवाला जो साबुदाणा आहे ना तो आवडतच नाही मुलांना. मग त्यांच्यासाठी आधी फक्त हिरवी मिरची आणि बटाटा टाकून आहे ना साधा मस्त फिका असा साबुदाणा परतून घेते आहे मी. आणि आज आहे ना हे पण किचनमध्ये त्यांची पण चालू होती थोडीशी लुळबुळ, ते म्हणत होते मी पण काहीतरी करतो असं म्हणून. तर आता मिरची आणि बटाटे मस्त छान परतून घेतले, त्याच्यात मीठ टाकून घेतलं बटाट्यांमध्ये आणि त्याच्यानंतर मग साबुदाणे जे रात्रभर भिजवून ठेवले होते ना मी ते टाकून दिले आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्येच आहे ना दाण्यांचं कूट टाकून घेतलं आणि छानपैकी पूर्ण साबुदाणा जो आहे ना तो परतून घेतला आणि काढून घेईल मग एका भांड्यामध्ये. आणि ह्याच कढईमध्ये जो लाल साबुदाणा म्हणजे तिखट साबुदाणा मोठ्यांसाठी परतून घ्यायचा होता ना तो पण करून घेणार आहे मी. आणि सोबत आता आहे ना साखरूचा शिरा पण करायचा होता आणि मम्मींना म्हटलं तो तुमच्या हाताचा करा म्हटलं. तर त्याच्यासाठी आधी इकडं कुकरमध्ये साखरू लावून दिलेले आहेत आणि तिकडं बा त्यांचं चालू आहे, चिप्स तळून देत होते ते. म्हणजे आज आहे ना किचनमध्ये सगळ्यांचंच काहीतरी लुळबुळ थोडं थोडं चालू होतं मुलांना यांना, म्हणून म्हटलं थोडंसं लेट आता आज फराळ बनवायला सुरुवात करेल म्हटलं, असं मला वाटलं होतं. टिफिन वगैरे नव्हते आज दोघांचे, पण नेमकं आज आहे ना तुम्हाला सांगते सगळ्यांना एवढ्या भुका लागल्या होत्या. 10 वाजेपासूनच सगळेजण म्हणजे गर्दी करत होते फराळ करण्याची आणि उपवास आहे म्हटलं तर मी थोडंसं लेट लागते म्हटलं गड्या, पण मग पटापट पटापट आवरलं आणि त्याच्यामुळे मग मला हे पण मदत करत होते. मदत म्हणजे त्यांना आवड आहे स्वयंपाकाची, अशी थोडी थोडी कधीतरी ते बनवत असतात. आणि आधी त्यांनी चिप्स तळून दिले, त्याच्यानंतर आता हे शेंगदाणे बनवणार आहेत ते त्यांच्या हाताचे.
गरम झालं हे. काढ बरं.
सवय नसते माणसाच्या जातीला.
तरलं जातंय ते एवढं करून.
सवय नसते ना माणसाच्या जातीला. आपल्याला कसं स्वयंपाकाची सवय राहते. तरी त्याला इंटरेस्ट आहे काही ना काही. रांगोळीमध्ये बी इंटरेस्ट आहे त्याला.
ते शोभिता झाले. आज ते तळलेले शेंगदाणे काढत होते, पण त्यांना चटका लागून गेला ते वाटीचा, त्याच्यामध्ये गरम शेंगदाणे काढलेले आहेत ना तर त्याचेवाले. तर आम्हाला हसू येत होतं दोघींना. आणि आता करून घ्यायचं होतं साखरूचा शिरा आणि मग मी मम्मींना म्हटलं तो तुमच्या हाताचा करा, पण मग नंतर आमचा डिसिजन चेंज झाला. साखरूचा शिरा न करता आपण साखरू असेच खाऊया, दूध वगैरे टाकून, असं आमचं ठरलं.
त्याच्यातच करू का कुकरमध्येच?
मग हे काढून घेऊ का पाणी?
नाही का तो
धुवायला असेल ना भांड्यामध्ये.
हां, भांड्यांमध्ये असं.
घे, काढून देऊ.
कबशानं टाकून घेते.
काही जण नुसतं असं दूध टाकून बी खाता ना?
हा, तसं बी खाता. राहू देऊ तसं मग. पण भाऊला शिरा पाहिजे.
नाही नाही, राहू दे. दूध टाकून खाऊ.
दूध टाकून खाऊ, जाऊ दे मग. हा, मग तूप तरी जतन राहील.
तसं
तसं पप्पांना बी तसेच आवडतात दूध टाकून.
त्याच्यावर दूध टाकून.
आणि वरून साखर.
राहू देऊ मग.
हा.
पप्पांना वेळ का मग?
हा, मग आता ते सर्व्हिसिंग झाल्याशिवाय थोडीच येतील. आपण खाऊन घेऊ त्यांचं.
बसायचंय का मग आपण?
मग त्यांचं राहू द्यावं लागेल काढून, एक ताट वाढून.
तर चला, आमचं ठरलं की साखरूंचा शिरा नाही करायचा आणि तसंच फक्त ते साखरू जे आहेत ना मस्त छान उकळलेले, त्याच्यावर दूध आणि साखर टाकून खायचं. आणि इकडं हे यांनी बनवले होते मस्तपैकी तळलेले शेंगदाणे आणि त्याच्यावर आहे ना चटणी आणि मीठ टाकून आहे ना ते छानपैकी मस्त लागतात ते उपवासाच्या वेळेला खायला. मग केशव, जेवण झालं? फराळ फराळ. केशव, आपल्याला एक काम करायचं आहे गड्या. तो जो माठ दिसतोय ना तिकडं, तो माठ आणि ह्या बाकीच्या कुंड्या वगैरे जे आहे ना, त्यांना कलर करायचं आहे आपल्याला. बघ हे इकडं असं.
करायचं आता?
आता नाही रे भाऊ, आता माझे कामं पडले अजून, मला घरं पुसायचे.
मम्मा, जर ना आपल्याकडे ना अजून कलर राहिला ना, आपण ना तिथं करून देऊ.
ते चुल्याला पण करायचं आहे आपल्याला कलर, पण मग आता वेळ बघू ना आता कधी.
चुल्याला. भेटला तर करूनच देऊ.
तर आता वाजले आहेत दुपारचे 1 आणि किचन ओटा, भांडे वगैरे सगळं आवरायचं राहिलेलं आहे. फराळ झाला सगळ्यांचा छानपैकी, सगळ्यांनी सोबत बसून पिक्चर वगैरे बघता बघता, TV बघता बघता फराळ केला. आणि केशवला तर साबुदाणे खूप आवडत आहे ना केशव? <laughs>
असं शर्ट माझ्या भावाकडे पण आहे.
हां, श्रीकडे ना?
हां, हे बाय, आमच्याकडे ना तीन ड्रेस सेम आहे, पुरे सेम. एक हा शर्ट, ते लग्नाचे ते थ्री पीस, अजून हळदी कुंकूचे ते कुर्ता.
हळदी कुंकूचं नव्हतं ते, हळदीचं होतं.
हा, मग हळदी.
श्री आणि हा बरोबरीचा आहे ना, ताईचा मुलगा आणि श्री.
पण मी आता माझा बर्थडे येईल तेव्हा मी 11 वर्षाचा होईल.
केशव.
मी आता 10वं चालू
आता पहिले दीदीचा बर्थडे येईल, कृष्णाचा.
हा, माझा आता 10वं चालू आहे.
चल मग, चला आता कामं आवरते. थोड्याशा गप्पा झाल्या आहे. तुम्ही पण मग केशवला खूप दिवसापासून भेटले नव्हते, तुम्ही म्हणता मग केशवला आज व्हिडिओमध्ये नाही घेतलं वगैरे. ज्या दिवशी सुट्टी असते ना त्या दिवशी आपले जे सकाळचे कामं असतात त्यांनाच करायला इतका उशीर होऊन जातो, का बरं काय माहिती. कामं तर तेच असतात, फक्त एखाद दोन गोष्टी वाढतात किंवा काय, पण आहे ना सुट्टीच्या दिवशी ना खूप कामं लांबत चालतात आणि जे कामं आपण 11-12 वाजेपर्यंत करून टाकतो त्याच कामांना आपल्याला 3 वाजून जातात सुट्टीच्या दिवशी, कारण सगळे घरी असतात. मग आपण म्हणतो करू नंतर कामं, आधी बोलून घेऊ, बसून घेऊ, गप्पा मारून घेऊ मुलांसोबत, यांच्यासोबत वगैरे, असं आपलं चालतं. आरामात करू बुवा सगळं, रोज तर आपण करतच राहतो धावपळ, पटापट करायचं आहे करायचं आहे असं. आणि मग आपल्याला पण हाच दिवस असतो, कामं तर काही सुटत नाही आपले, पण मग असं असतं की आरामात चालतात, मग थोडंसं लेट होतं, पण नंतर आपल्यालाच जीवावर येते ते उशीर झाला कामांना की. मग त्याच्यामुळे उलट नंतर असा कंटाळा येतो की बाई पहिले ना पटक्यात आवरून घेतलं असतं तर परवडलं असतं, आता उलट निवांत बसले असती. कारण आहे ना एकदाच जेवण वगैरे झाले आणि दुपार झाल्यानंतर आहे ना कामांना खूप जीवावर येते. त्याच्यामुळे माझा प्रयत्न हाच असतो की आधी पटापट करून घ्यावं कामं. आणि आणखीन मध्येच मग पार्लरमध्ये क्लायंट पण आले 2-3 वेळा, एकदा वॅक्स आलं, 2-3 वेळेस आयब्रो आले, मग मध्ये मध्ये हा पण माझा वेळ जात असतो. त्याच्यामुळे मग चालू असतं आपलं जे काय आहे ते. आणि हे सगळं आवरून आपल्याला निघायचं होतं पिक्चरला जाण्यासाठी. आणि आज आपण पाहणार आहोत छावा हा पिक्चर. तर आम्ही दुपारचे 3 ते 6चा शोचं तिकीट बुक केलेले होते. किती दिवसापासून तिकीट म्हणजे मिळतच नव्हतं, कारण आहे ना हाऊसफुल होतं. मग 2 दिवस आधीपासून तिकीट बुक करून ठेवलं होतं. आज सुट्टी आहे मुलांना, त्यांचं चालू होतं मुलांचं, आम्हाला थिएटरमध्येच बघायचा म्हणे. सगळं आवरून वगैरे घेतलं, त्याच्यानंतर तुमच्यासोबत व्हिडिओ एडिट करून तो शेअर केला आणि त्याच्यानंतर मग तयारी वगैरे करून आम्ही सगळेजण निघालो मूवीच्या इथं. तर आम्ही निघत होतो लिफ्टने जाण्यासाठी आणि तिकडं काय माहिती काहीतरी प्रॉब्लेम होता. मग चला म्हटलं तिसऱ्या मजल्यावर थिएटर होतं आणि तिथपर्यंत आता आम्ही <laughs> पायी आलो. तर म्हणजे जेवण झाल्यावर आहे ना खूप जीवावर येते, खरंच सांगते तुम्हाला, पायऱ्या चढायला वगैरे. आणि ह्या आमच्या कॉलनीतल्याच ताई आहेत आणि त्यांच्या दीदीने त्यांना मूवी पाहूच दिला नाही, पूर्ण वेळ रडत होती म्हणे ती. मुलं लहान असले की तेव्हा असंच असतं, तेव्हा काय मूवी आणि काय काहीच आपल्याला म्हणजे सगळं कॉम्प्रोमाइज करायला लागतं.
हाय हाय. आता आपण कुठे आलोय?
बघायला मूवी.
कोणती?
कोणती तू सांग.
छावा.
छावा.
आणि पहिले कोणती पाहिली होती? भुलभुलैया 3.
भुलभुलैया पाहिली होती. हां.
ही सीट होती.
मध्यंतरी.
ही सीट होती आपली. H1, H2, H3, H4, H5 पण होती, पण आता H4 पर्यंत.
Bye. Mummy, mamma, stone paper scissor खेळू. I mamma, stone paper scissor खेळू. मम्मा, स्टोन पेपर सीझर खेळू. Stone paper scissor, stone paper scissor. माझा एक पॉइंट.
तर अर्धी मूवी झालेली होती बघून आणि आता मध्यंतर होतं आणि त्याच्यामध्ये केशवचा असा टाईमपास चालू होता आणि त्याच्यानंतर मग पुन्हा मूवी सुरू झाली आणि खूप भारी मूवी आहे. तुम्ही एकदा नक्की नक्की थिएटरला जाऊन बघा. ज्या गोष्टी आपण मुलांना असं सांगू नाही शकत त्या आपण आहे ना त्यांना पिक्चरमधून वगैरे दाखवू शकतो आणि त्याच्याने त्यांना आपला इतिहास कळू शकतो. त्याच्यामुळे ना नक्की बघा. आणि मूवी संपलेला आहे आता आणि तुम्ही बघताय की आमचे चेहरे कसे झालेले आहेत रडून आणि आता निघालो आहे आम्ही घरी येण्यासाठी. तर आता यांची फरमाईश होती की चहा ठेव म्हणे मस्त. चहा ठेवत होती पण आहे ना माझ्या डोक्यामध्ये तेच विचार, जो पिक्चर आपण पाहिला त्याच्याबद्दल. म्हणजे माझं असं आहे ना की मी असे साधे जे नुसते म्हणजे खरीच कहाणी नसलेले पिक्चर जरी बघते ना तरी पण माझ्या डोक्यामध्ये तेच विचार असतात. एखादं त्याच्यामध्ये जर असं म्हणजे हॅपी एंडिंग जर नाही झाली ना त्या मूवीची तर मग मला म्हणजे खूप वेगळं वाटतं आणि मी डोकं खाते मग जो माझ्याजवळ असेल त्याचंवालं. पहिले माझ्या लहान भावाचं डोकं खायची मी किंवा मग मोठ्या भावाचं की अरे या पिक्चरचा एंड त्यांनी असा नाही करायला पाहिजे होता, असा करायला पाहिजे होता, हॅपी एंडिंग करायला पाहिजे होती, अमुक या पिक्चरमध्ये ते दोघंजण भेटले पाहिजे होते किंवा काय, असं मी <laughs> सांगायची. आणि आता हा तर म्हणजे खऱ्या जीवनावर आधारित आहे, इतिहास आहे आणि त्याच्याबद्दल आपण तर असं जर तर करून फायदाच नाही की ते झालेलं आहे, जे घडून गेलेलं आहे तेच त्यांनी आपल्यासोबत दाखवलेलं आहे. तर मंडळी, आता वाजलेत संध्याकाळचे 6:30 आणि आम्ही आताच आलो आहोत छावा मूवी बघून. आणि बघितल्यावर तुम्ही बघताय माझे डोळे सुजून गेलेले <laughs> रडून रडून. आणि यांना पण काय वाटलं छावा मूवी पाहिल्यानंतर ते तुम्हाला मी सांगते बा.
छान मूवी होती एकदम.
केशव, कसं वाटलं तुला? तुला कसं वाटलं?
मी होते का?
आणि सगळी मंडळी जी होती ना मूवी पाहायला आलेली, जे सगळे म्हणजे पिक्चर संपल्यावर असे बाहेर निघायला लागले ना, इतकी शांतता, एक पण जण काहीच बोलत नव्हतं डायरेक्ट. म्हणजे सगळ्यांना जसं ते एकदम म्हणत नाही का इमोशनल झालेले होते सगळेजण. काहीच एक शब्द पण कोणी एकदम शुकशुकाट, जसं की आपण म्हणतो ना, तुम्ही समजून घ्या आता शुकशुकाट कोणत्या वेळेला असतो, तसं बिलकुल सगळेजण खाली माना घालून असे एकामागे एक असे निघत होते थिएटरमधून बाहेर. आणि बाकीचे खूप सारे जण तर असे रडत रडतच निघत होते. खूप वेळपर्यंत रडायला आलं आणि आता थोडंसं बरं वाटतंय, मग आता तुमच्याशी बोलते असं आहे.
खरं तर माझ्याकडे ना अजिबात शब्दच नाही आहेत की चित्रपट पाहून आल्यानंतर तुमच्याशी काय बोलावं आणि काय प्रतिक्रिया द्यावी ते. पण 3 तासामध्ये एवढं सगळं त्यांनी म्हणजे खूप चांगल्या प्रकारे असं सगळं दाखवलेलं आहे संभाजी महाराजांच्या जीवनाविषयी. आणि आपल्याला पाहायलाच कसं वाटतं ते, म्हणजे तुम्ही विचार करा की ते घरी किती वेळ थांबत होते, त्यांना आराम काय ते माहिती नव्हता. प्रत्येक वेळी ते इथून आलं की तिथं युद्धावर, तिथून आलं की तिथं युद्धावर, म्हणजे असं कसं त्यांनी त्यांचं जीवन घालवलेलं आहे, खरंच विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आणि म्हणजे जाऊ दे, सगळ्यांना तर माहितीच आहे इतिहास काय आहे ते. आणि आम्ही ना संभाजी जी सिरियल लागायची झी मराठीवर, ती पण म्हणजे ना न चुकता बघायचो आम्ही, रोज रात्री 9 वाजता लागायची ना. आणि तिचावाले जे शेवटचे 2-3 एपिसोड होते ना ते पाहताना पण तसंच रडू आलं होतं मला, खूप वाईट वाटलं होतं. आणि जास्त वाईट असं वाटलं होतं की कसं असतं ना, आपल्या आजूबाजूलाच असे काही लोकं असतात की म्हणजे ज्याच्यावर आपण विश्वास ठेवतो तेच घात करतात असं असतं. जर त्यांनी नसतं सांगितलं शिवाजी महाराजांच्याबद्दल किंवा काय असं, तर कदाचित आपला इतिहास अजून वेगळा राहिला असता. त्यांनी जर तसा धोका दिला नसता आणि सांगितलं नसतं की संभाजी महाराज कोणत्या दिशेने पुण्याला चालले किंवा कुठं संगमेश्वरला चाललेले वगैरे, तर मग कदाचित आपला इतिहास थोडा वेगळा राहिला असता. आणि भरपूर आहे बोलण्यासारखं, तर मी एवढी म्हणजे लहान तोंडी मोठा घास काही घेणार नाही, कारण फक्त एवढंच वाटतं की खरंच आहे ना, आपल्या आजूबाजूला आपण असेच लोक आपण ठेवले पाहिजे की खरंच ते त्यांच्यावर आपण विश्वास ठेवू शकू आणि ते खरंच आपल्या म्हणजे आपल्या जवळचे आहेत का, आपल्या याच्यासारखे, की फक्त स्वतःचा स्वार्थ पाहून घेणारे पण लोक आपल्या आजूबाजूला पण राहतात बऱ्याच वेळेला, आपण ते ओळखले पाहिजे. आणि कसं असतं ना, ओळखून पण आपण काहीच करू शकत नाही, स्वार्थी लोक आपल्या आजूबाजूला असले तरीसुद्धा असं असतं. आणि तसंच संभाजी महाराज पण काहीच करू शकले नव्हते आणि शेवटी त्यांना त्यांच्यासोबत असा घात झाला होता असं. तर वाईट वाटतं बऱ्याच वेळेला. एवढे 40 दिवस होते, मग एक बाकीचे जण सगळे मिळून जायला पाहिजे होतं वगैरे, असं काही पण विचार आपल्या मनामध्ये येतात. पण कसं असतं ना, जेव्हा जी घटना घडत असते तिथं जे लोक म्हणजे अवेलेबल असतात त्यांनाच ती वस्तुस्थिती माहिती असते की त्यांनी काय सहन केलेलं आहे किंवा काय केलेलं आहे असं. बाहेरून आपल्यासारखे जे बोलणारे असतात त्यांना काहीच समजत नाही, ते जे प्रत्यक्ष अनुभव करतात ना त्या गोष्टी त्यांनाच समजतं असं असतं. जो त्रास ज्यांनी सहन केलेला असतो ना तो त्रास कुठलाही असो तो, त्यांनाच ते माहिती असतं की त्यांनी कसं ते सहन केलं असेल किंवा काय असेल ते, असं असतं. तर अशा होत्या माझ्या काही छोट्याशा प्रतिक्रिया तुमच्यासोबत शेअर करायच्या होत्या संभाजी महाराजांची मूवी पाहून आल्यानंतर.
थिएटरमधून तर तुम्हाला सांगते असे लोक निघत होते जसं की आपण म्हणजे एखाद्याला म्हणजे जेव्हा वाटे लावायला जातो त्यावेळेला कशी शांततेमध्ये लोक निघतात, एकही शब्द कुणी बोलत नव्हतं. तर याच्यातूनच आपल्याला समजतं की सगळेजण आज पण म्हणजे करतातच ऑब्व्हियसली, सगळेजणांच्या मनामध्ये रिस्पेक्ट तर आहेच, त्याच्याशिवाय नाहीच. तर म्हणजे असं असं निघत होते. शेवटचा क्षण जो पाहिला ना मूवीचा, त्याच्यानंतर असे निघत होते. आणि बऱ्याचशा महिला तर रडतच होत्या डायरेक्ट, मला पण खूप रडायला येत होतं डायरेक्ट. तर चला मंडळी, आजचा व्हिडिओ आपण इथं संपूया आणि अजून पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये आपण भेटूया. तोपर्यंत नमस्कार.